जय जय रघुवीर समर्थ. प्रत्येक युगात जेव्हा जेव्हा माणसाचा धर्म, आपण म्हणू शकतो की डगमगायला लागतो, तेव्हा तेव्हा भगवान स्वतः अवतार घेतात आणि असाच तिसऱ्या दत्तावताराच्या रूपात पृथ्वीवर आले श्री Swami Samarth महाराज. त्यांचं नाव घेताच मनात एक वेगळीच शांततेची लहर येते, नाही का? आज आपण ऐकूया त्या दिव्य अवताराची, त्यांच्या अद्भुत प्रवासाची आणि त्यांच्या अमर कृपेची कहाणी. ही गोष्ट सुरू होते साधारणपणे 1810च्या सुमारास. एक निर्जन जंगल. तिथे अचानक पृथ्वी दुभंगली आणि तिच्यातून एक तेजस्वी बालक प्रगट झाला. विचार करा, कोणीही पालक नाहीत, जन्माची कोणतीही कहाणी नाही, कारण तो होता स्वयं भगवान दत्तात्रयांचा अवतार. त्या बालकाच्या डोळ्यांमध्ये एक विलक्षण शांतता होती आणि चेहऱ्यावर जणू सूर्याचं तेज. लोक म्हणतात की ते बालक म्हणजे आपले स्वामी कित्येक वर्ष त्या जंगलातून गावोगावी, नदीकिनारी एकटेच भ्रमण करत राहिले. त्यांना कोणी पाहिलं, कोणी नाही पाहिलं, त्यांचं नाव काय, ते कुठून आले हे कुणालाच माहीत नव्हतं. पण त्यांची उपस्थिती, त्यांचं एक्झिस्टन्स भक्तांना मात्र जाणवायचं. आणि मग स्वामींचा प्रवास सुरू झाला. एक असा प्रवास जो भारताच्या कानाकोपऱ्याला पावन करून गेला. काशी, बद्री केदार, गिरनार, पंढरपूर, तुळजापूर, श्री क्षेत्र औदुंबर अशी अनेक तीर्थक्षेत्र त्यांनी आपल्या पदस्पर्शाने पवित्र केली. ते कधी डोंगरात तर कधी नदीकिनारी, कधी एखाद्या मंदिराच्या ओसरीवर बसून ध्यान लावत. त्यांच्या तपाची, त्यांच्या साधनेची एक गोष्ट तर खूपच विलक्षण आहे. एकदा ते ध्यानाला बसले आणि इतके त्यात रमून गेले, इतके तल्लीन झाले की त्यांच्या शरीराभोवती मुंग्यांनी चक्क वारूळ बांधलं. इमॅजिन करा, can you believe this? महिने उलटले, ऋतू बदलले, पण स्वामी समाधीतून हलले नाहीत. जेव्हा एका लाकूड तोड्याची कुऱ्हाड चुकून त्या वारुळाला लागली, तेव्हा त्यातून रक्ताची धार बाहेर आली. तो लाकूड तोड्या प्रचंड घाबरला. त्याने जेव्हा ते वारूळ फोडलं, तेव्हा आतून ध्यानस्थ बसलेले स्वामी बाहेर आले. त्यांच्या पायाला जखम झाली होती आणि ती जखम, ती खूण त्यांच्या तपश्चर्येचं प्रतीक बनून कायम राहिली. अनेक वर्ष असा प्रवास आणि तप केल्यानंतर अखेर तो दिवस उजाडला. साल होतं 1856. स्वामींनी प्रवेश केला अक्कलकोटमध्ये. तिथे ते तब्बल 22 वर्ष राहिले. कधी वडाच्या झाडाखाली तर कधी भक्त चोळप्पाच्या घरी. त्यांचं रूप कसं होतं? विशाल देह, तेजस्वी कांती आणि डोळ्यांमध्ये एक दिव्य चमक. त्यांचा आवाज जणू आदेश देणारा, पण करुणेने ओथंबलेला. भक्त त्यांच्याकडे आपली सगळी दुःख, सगळ्या अडचणी घेऊन यायचे. म्हणायचे, "महाराज, आमच्या आयुष्यात खूप संकट आहेत." तेव्हा स्वामी फक्त हसायचे आणि म्हणायचे, "भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." हे फक्त शब्द नव्हते, हा एक विश्वास होता, एक अश्योरन्स होता, जो आजही करोडो भक्तांना जगण्याची शक्ती देतो.
स्वामींचा उपदेश खूप साधा, सिंपल, पण खूप खोल अर्थाचा होता. ते म्हणायचे, भक्ती करा, दया करा, सत्याचा मार्ग चालत राहा. देव कुठे मंदिरात किंवा मूर्तीत नाहीये, तो तर सगळीकडे आहे. जात, धर्म, पंथ या सगळ्या भिंती माणसांनीच उभारल्या आहेत. त्यांनी कर्म, भक्ती आणि ज्ञान या तिन्ही मार्गांचा एक सुंदर संगम घडवला. त्यांचा एक दिव्य मंत्र आजही हजारो भक्तांच्या ओठांवर आहे, श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. हा जप जिथे होतो तिथलं भय नाहीसं होतं आणि मनाला एक विलक्षण शांतीचा अनुभव येतो. स्वामी समर्थांच्या लीलांची तर गणतीच नाही. त्यांच्या नुसत्या स्पर्शाने रोगी बरे व्हायचे, आंधळ्यांना दृष्टी मिळायची. असली म्हणतात की त्यांनी मृत व्यक्तीला पुन्हा जिवंत केलं होतं. एका भक्ताची गोष्ट आहे. तो खूप निराश होता, कम्प्लिटली ब्रोकन. स्वामींकडे आला आहे, म्हणाला, महाराज, आता सगळंच संपलं. स्वामींनी त्याच्याकडे पाहिलं आणि फक्त इतकंच म्हणाले, घरी जा, तुझं काम झालं आहे. आणि दुसऱ्याच दिवशी त्या भक्ताच्या आयुष्याला कलाटणी देणारी एक घटना घडली. त्याचं सगळं आयुष्यच बदलून गेलं. कधी ते रागावून बोलायचे, पण तो रागसुद्धा कृपेचाच एक भाग असायचा. त्यांच्या शांत बसण्यात, त्यांच्या मौनात सुद्धा एक उपदेश दडलेला असे. आणि मग तो दिवस आला, 30th April 1878, शके 1700, चैत्र वद्य त्रयोदशी. स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना सांगितलं, माझा देह आता विश्रांती घेईल, पण मी सदैव तुमच्या सोबत असेन. त्यांनी समाधी घेतली. त्या क्षणी संपूर्ण अक्कलकोट गाव रडत होतं, पण त्याचवेळी हवेत एक दिव्य सुगंध पसरला होता. स्वामींनी आपला देह जरी ठेवला तरी त्यांचं अस्तित्व त्यांनी मागे ठेवलं होतं. आज अक्कलकोटमध्ये त्यांचं समाधीस्थान आहे, भक्तांसाठी एक मोक्षभूमी. Swami Samarth आजही जिवंत आहेत, प्रत्येक भक्ताच्या हृदयात, प्रत्येक संकटात आणि प्रत्येक श्वासात. त्यांनी आपल्याला शिकवलं की देव बाहेर शोधायची गरज नाहीये, तो आपल्या आतच आहे, आपल्या पाठीशी उभा आहे. म्हणून जेव्हा कधी आयुष्य अंधारलेलं वाटेल, जेव्हा सगळी दारं बंद झाली आहेत असं वाटेल, तेव्हा फक्त एक क्षण डोळे मिटा आणि त्यांचे ते शब्द आठवा, ते आश्वासन आठवा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जय जय रघुवीर समर्थ.